त्या अर्थी तुम्हाला नक्कीच शेती हा विषय तुमच्या अगदी मनातला, हृदयातला विषय असला पाहिजे, बरोबर आहे ना? शेती हा तुमच्या मनातला आणि हृदयातला विषय आहे आणि शेती आपल्याला पहिल्यासारखी, पूर्वीसारखी परत करता यावी, ती सोपी असावी, त्याच्यामधून आपल्याला हमखास उत्पन्न मिळावं आणि ती त्या पद्धतीची शेती केल्याबद्दल असे वेगवेगळे पाहुणे तुमच्या गावाला यावे असं तुम्हाला वाटतं, हो की नाही? आणि त्याचं प्रात्यक्षिक आपण घेतलं की मघाशी मी ऐकलं, गव्हाणे भाऊंनी सांगितलं सतरा जिल्ह्यामधल्या किती हजार शेतकरी, सात ते आठ हजार शेतकरी एका वर्षामध्ये इथे आले. म्हणजे काय कमाल आहे ही, भर खरोखर कमाल. मला सांगा, हे तुमच्याकडे एवढे शेतकरी आले ते का म्हणजे मोठे साहेबांनी सांगितलं म्हणून आले का, कोणी बेडवालांनी सांगितले का, का कोणी आणखी अधिकाऱ्यांनी किंवा मंत्र्यांनी सांगितलं म्हणून आले? बिलकुल नाही. ते कामामुळे आले. ते काय ह्याच्यामुळे नाही आले की गव्हाणेंच्या वडिलांचं तीनदा एन्जिओप्लास्टी होऊन सुद्धा ते ठणठणीत आहेत हे बघण्यासाठी नाही आले. ते आले बघण्यासाठी, अरे आम्हाला ती शेती करायची आहे, हे काय ती वेगळी पद्धत आहे, त्या एस आर टीमुळे ह्यांचं जीवन बदललं, हे बघण्यासाठी ते शेतकरी आहेत, बरोबर ना?
बरोबर.
मग आता हे नेमकं तुम्हालाही वाटतंय, त्यांनी तर करून दाखवलेलं आहे, त्या तंत्राचं विज्ञान जे आहे ते इथे सगळेजण आम्ही जे इथे समोर दिसतोय किंवा ते आपले परशुराम भाऊ आहेत, अनिल भाऊ आहेत, आम्ही बसून सारखे आमच्या डोक्याला रात्रंदिवस तो विचार एकच की अरे आपला शेतकरी आणि आपली जमीन ही कशी सशक्त कशी होईल. तुम्हाला जर आठवत असेल तर बावीस मेला सगुणा बागेमध्ये मुख्यमंत्री आले होते एस आर टीच्या शेतकऱ्यांचा सत्कार करण्यासाठी. मला वाटतं गव्हाणे भाऊ आले होते ना, आणि हे पण आले होते जालन्याचे आपले, हे दोघंही शेतकरी आलेले होते. म्हणजे मुख्यमंत्री आले, आठवते त्यांनी भाषणामध्ये ते मागे पडद्यावरचं वाक्य त्यांनी तीन तीनदा चार चारदा सांगितलं, एस आर टीचे गुणगान, माती बलवान, पीक पैलवान आणि शेतकरी धनवान, असं हे मुख्यमंत्र्यांना भावलेलं वाक्य त्यांनी तीन चार वेळा त्या पडद्याकडे बघून बघून सांगितलं. हे आम्ही सगळं जे सांगतोय त्याच्यात नक्की सत्य आहे, तथ्य आहे आणि काहीतरी आपण पण करून पाहायला पाहिजे, असे तुम्ही इथे सगळे जमलेले आहात. तर मंडळी असं आहे की एक तर मी म्हणेन की जर हे सत्य आहे आणि हे सत्य बारा वर्षापासून आम्ही सगुणा बागेत इतरत्र ठिकाणी आपल्या तुमच्या जिल्ह्यामध्येच आता हे ह्यांनी किती वर्ष झाली एस आर टी करून?
हे तिसरं वर्ष. आणि तिथे त्या कन्नडमध्ये पाच पाच वर्ष झाली. आणि असे हजारो शेतकरी आता तुमच्या इथे निर्माण झाले. म्हणजे आमच्या रायगड आणि सगळ्या अख्ख्या कोकणाच्या पाच जिल्ह्यापेक्षा तुमचे शेतकरी जास्त वाढले. म्हणजे ही तुम्ही जी आघाडी मारली आमच्यावर, ही फार मोठी गोष्ट आहे. <clears throat> तर एवढे लोक काही चुकीचं नाही बोलू शकणार किंवा खोटं नाही बोलू शकणार किंवा काहीतरी आमचा सगळ्यांचा स्वार्थ आहे म्हणून आम्ही नाही बोलू शकणार. आमचा आता स्वार्थ एकच आहे की तुम्ही सुद्धा सगळे आनंदी व्हावे, तुम्ही आनंदी व्हावे असा आमचा स्वार्थ का असू शकतो? का आम्हाला इथे येऊन इलेक्शनला उभं राहायचंय का हो? आम्ही राहू का इथे? <laughs> इलेक्शन आम्हाला माहिती नाही ते कशाशी करतात. पण आमचा स्वार्थ आहे ह्याच्यात, तुम्हाला खरं नाही वाटणार, आमचाही स्वार्थ आहे त्याच्यात. तो स्वार्थ असा आहे की तुम्ही ऐकलंय का की जगामध्ये अन्नाचा तुटवडा हमखास होणार आहे? ऐकलंय का तुम्ही? लोकसंख्या खाणारी तोंड तर वाढतायत ना रोजच्या रोज, आणि जमीन कमी होते का? म्हणजे शेतीची जमीन आता रस्त्याखाली गेली, बिल्डिंगाखाली गेली. आणि आमच्या भागामध्ये तर तुम्ही जर कोकणामध्ये आला असाल <clears throat> तर पन्नास टक्के साठ टक्के शेतकऱ्यांनी ओसाड टाकून दिला जमीन. ओसाड का म्हणून पडली? ओसाड अशामुळे पडली की शेतकरी कंटाळला, त्याला त्याच्यामधून काहीच निघत नाही. आमच्या जमीन, तुमची ही इथे खड्याळ असलेली जमीन सुद्धा पोटामध्ये सुपीक आहे, मक्याचं पीक सांगतंय, किंवा त्या डॉलर हरभरा चण्याचं पीक सांगतंय. ही तुमची जमीन आहे, हे अजून चांगली टिकून ह्याचं कारण तुमच्याकडे आमच्यासारखा अतोनात पाऊस नाही. आमच्याकडे अतोनात पाऊस, आमचा कस सगळा वाहून गेला आणि त्यात आम्ही नांगरट्या केल्या, चिखलण्या केल्या, भाताच्या लावण्या केल्या, आणखीन आमचा कस वाहून गेला. कस वाहून गेला, जमिनी बलवान तर सोडा, जमिनी एकदम अशक्त झाल्या. जमिनी अशक्त झाल्यामुळे आमच्या शेतकऱ्याला खत मारून खत मारून गेल्या वर्षी एक गोण वाढवली, आता ह्या वर्षी दीड गोण वाढवायला लागते. असं करून आमच्या जमिनी आणखीन वाट लागल्या, आता त्याच्यामधून काही निघत नाही. आणि मग सगळा त्रास जास्त आहे, रोग किडी जास्त आहेत, आणि जरा अवकाळी पाऊस आला तर वाट लागते, जरा कमी पाऊस पडला तरी वाट लागते. कारण जमिनीमध्ये ती भूमाता जी आहे तिचंच मध्ये काही ताकद राहिली नाही. आपली जर जमीन सशक्त केली तर पुन्हा आपल्याला चांगले दिवस येतात, आपला खर्च कमी होतो. आपल्याला जे सगळ्यात परावलंबित्व आहे, शेतकऱ्याला तीन गोष्टी थकवतात. एक म्हणजे पाऊस, पाहिजे तेव्हा येतो का? नाही येत. थकवतो की नाही? आपल्याला नाराज करतो ना, थकवतो मनाने. बरं, ट्रॅक्टरवाल्यानी सांगितलं हा मी येतो ना साडे दहा वाजता येतो. येतो का ट्रॅक्टरवाला साडे दहा वाजता? अरे निघालोय मी, निघालो, अरे माझा फॅन बेल्ट तुटलाय, अरे डिझेल संपलाय, अरे आलोच ना चल. तोपर्यंत त्यांनी दुसऱ्याला कुठेतरी इकडे लावलेलं असतं, तिकडे लावलेलं असतं, त्याची कामं करून मग कधीतरी तो आपल्याकडे येतो.
पाऊस फसवतो, ट्रॅक्टरवाला फसवतो, आणि मजूर तर काय कधीच फसवत नाहीत ना, तुमच्याकडचे नसतील <laughs> फसवतात, ते पण फसवतात. म्हणजे तीन गोष्टी आपल्याला फसवतात आणि शेतकऱ्याला नामोहरम करतात. म्हणजे अगोदरच आपल्याकडे शेतकऱ्यांच्या मुलाचे लग्न होत नाही, हे बरोबर आहे ना? हे आपण ऐकलेलं आहे.
मुली देतच नाही शेतकरी.
मुली कोणी देत नाही शेतकऱ्याच्या मुलाला. म्हणजे अगोदर आपली ही अपप्रतिष्ठा आहे, त्याच्यात आणखीन हे तिघ जण, तेव्हा आपल्याला आणखीन नामावरण करायला ते म्हणतात तू बाबा जा, निदान थोडं लग्न होईतर लग्न नोकरी कर कुठेतरी. मोठे साहेब मला लग्न होईस तर तरी कुठेतरी नोकरी द्या, लग्न झालं की मी परत आपलं काम सोडून परत शेतावर जाईल. ही जी गोष्ट आहे ही पूर्ण बदली उलटी होऊ शकते. ह्याचं अतिशय मूर्तिमंत उदाहरण इथे मी बरोबर घेऊन आलेलं आहे. परशुराम भाऊ, तुम्ही नेहमी यूट्यूबवर व्हिडिओ इकडे तिकडे बघत असता, म्हणजे गव्हाणे भाऊंना सगळे माहिती आहेत खरे रत्न कोण आहेत इथे. ते परशुराम भाऊ आहे, तो अनिल भाऊ आहे तिकडे, माझ्यापेक्षा ते भारी लोक आहेत. मला आपलं उगाच बसवलं इकडे गणपती करून. पण मंडळी, ह्या गोष्टी सिद्ध झाल्या की आता हे परावलंबित्व संपलं, भूमाताच आता मजबूत झाली. दोन वर्षात, तीन वर्षात, आठ वर्ष, नऊ वर्षात, तिसऱ्याच पाचव्या वर्षापासून ह्यांनी युरिया किंवा कोणत्याही खताचा दाणाच टाकला नाही. अरे का नाही टाकलं? काय तू ऑर्गॅनिक झाला का? नाही नाही म्हणतो, ती जमीनच मागत नाही तर मी कशाला देऊ, अशी भाषा बोलायला लागले. इतकी शास्त्रीय भाषा फार महत्वाची. हे फक्त अनुभवात नाही देत, त्याला काय विज्ञान मोठं काय शिकायची गरज नाही, फक्त अनुभव आणि बारकाईने त्याच्याकडे नजर ठेवणं, जमिनीकडे, पिकाकडे बारकाईने जर आपण बघत राहिलो तर ह्या सगळ्या गोष्टी कळायला लागतात. हे सगळं आपल्याला येण्यासाठी थोडक्यामध्ये काय, आपलं परावल परावलंबित्व जाणं, आपली भूमाता सशक्त होणं. भूमाता सशक्त जर झाली तर पीक पैलवान येतं आणि शेतकरी धनवान होतो. तेव्हा ह्या गोष्टी सत्य आहेत. बारा वर्ष आम्ही हे पक्क केलंय आणि मग तुम्हाला येऊन सांगतोय, आणि तुमच्या डोळ्यासमोर ही उदाहरणं आहेत. एवढे मोठे अधिकारी नाही तर कसे का आले असते ह्या शेतावर, कशासाठी आम्ही एवढ्या लांब आलो असतो? इथे काहीतरी बघण्यासारखं आहे म्हणून आम्ही आलो. तेव्हा ह्याच्यामध्ये प्रतिष्ठा आहे, शेतकऱ्याला प्रतिष्ठा आहे, बरोबर आहे ना? ही प्रतिष्ठा म्हणजे आपल्या घरी कोणीतरी चांगला पाहुणा यावा आपल्याला सगळ्यांना वाटतं. हे आपल्याकडे प्रतिष्ठा येणं, आपल्याला प्रतिष्ठा मिळणं, हे गोष्ट सुद्धा या एस आर टी या तंत्राने होऊ शकते. तेव्हा मंडळी, तुम्हाला आत्तापर्यंत जेवढ्या गोष्टी सांगितल्या, जे तुमच्यापैकी नवीन आहेत, अगदी नवीन आहेत, तुम्ही बिलकुल असे भांबावून जाऊ नका, अरे बापरे ह्याच्यामध्ये हे काय काय सांगताय. तुम्ही नुसतं एक विचार करा, एकच विचार करायला पाहिजे की मला माझ्या शेतामध्ये पाव एकर, अर्धा एकर, एक एकरवर मी SRT करू इच्छितो. सुरेश भाऊ बरोबर? एवढीच इच्छा आहे, एवढंच तुम्ही इच्छा मनात आणा तर बाकीचं कृषी खातं आणि हे असे शेतकरी, ते समोर बसले ते जालन्याचे शेतकरी, ह्या सगळ्या मंडळींच्याकडनं तुम्हाला आपोआप मदत मिळणार आहे. आणि तुम्हाला खात्रीने सांगतो, SRT हे तंत्रज्ञान हे तुमच्यापैकी सगळे बरेचसे इथे बसलेले असे म्हणजे आध्यात्मिक किंवा धार्मिक प्रवृत्तीची मंडळी दिसत आहे मला, तर मला आम्ही आम्ही तिघही जण त्यातलेच आहोत. तुम्हाला अगदी मनापासून सांगतो की हे तंत्र ना तिकडून डायरेक्ट आलेलं आहे. माझ्यासारख्या किंवा आमच्यासारख्या मरते माणसांचं हे कामच नाही. किती मला सांगा जगामध्ये शोधलं असेल, बरोबर ना, असं काहीतरी मिळावं जग म्हणजे ह्यांना मी का दाखवतो बोर्ड, आणि ह्यांनी ह्या अशा गोष्टींचा माझ्यापेक्षा जास्त अभ्यास केलाय. वाचन किती ते पेपर, सायंटिफिक कॉन्फरन्सेस आणि अधिकाऱ्यांच्या कॉन्फरन्सेस यांनी अटेंड केलेले आहे. किती जग शोधत होतं का तिथे त्या सगुणा बागेमध्ये त्याचा भातासाठी जन्म व्हावा आणि इथे सिल्लोड सारख्या ठिकाणी त्याचा उदय व्हावा. ही गोष्ट त्याची इच्छा असल्याशिवाय नाही झालेली. तेव्हा हे अगदी आध्यात्मिक काम आहे. तेव्हा तुम्ही प्रयोग सुरू करा, प्रयत्न सुरू करा की प्रगती आलीच पाहिजे.